हॅलो बाबा मित्र, आता आपण मोसंबी तोडणार आहे. एकदम भारी रिअल पिवळे मोसंबी आहे, एकदम भारी मोसंबी आहे. तर तोडू आपण. गावाकडलं पाणी शेतीतलं पाणी भाऊ सारखे. हे बा मोसंबी, एकदम रापचिक मोसंबी आली. आपल्या मागं मुग आहे, शेतीतल्या लोकांनी खाल्ला बी नसत. सगळं शेती कॅशन भेटतं. आपण चला पुढे जाऊ. हे दिसतं का हे तुरी, आपल्याच तुरी आहे. हे बघ, हे झाड. शेतकऱ्याचा नाद करायचा नाही भावांनो, मित्रांनो, शेतकऱ्याचा नाद करायचा नाही. हे पहा मोसंबी आहे, त्याला म्हणते भाऊ मोसंबी. हा उगाच नाही शेतकरी म्हणतात. चला आता दोन चार मोसंब्या तोडू आपण. दोन चार एक तोडू. गळली का? पिकेल नाही. मोसंबी. चला आता अंजीर दाखवतो तुम्हाला अंजीर. काय भारी सरकी आली भावांनो, पट्टाच पट्टा सरकी, एकदम रिअल. याला म्हणते सरकी. अंजीर अंजीर बाय, अंजिरात झाड. हे जांभळी. पक्ष्यानं खाल्ल्या. पक्ष कसे खाते अंजीर. हे पहा. आपला बगीचा. मोसंबी दाखवली आता. अंजीर त्याने भावा एकच होतं केलेलं, पक्ष्यांनी खाऊन टाकलं ते पुरे. सरकी आपलीच आहे, एकदम भारी सरकी येईल. रिअल सरकी म्हणतात तिला. नाव नाही माहीत आपल्याला सरकी. आपली हे जसं कंपनीत.
चला आता उडदाच्या, सॉरी, मुगाच्या शेंगा तोडू. तूर. चलो हम बा देखील तुम्हाला मोसंबी आहे, मोसंबी घेऊ ना दोन चार. ही एक मोसंबी यार, एक हे बा मुगाच्या शेंगा. अजून बी थोडी हवा शेंगा चांगलं वाळल्या खूप. भेटत नाही हो सिटीत असं, खेड्यातच भेटते हे असं शेंगा. मला म्हणते खेळ नाही म्हणलं हो, शेतकरी राजा म्हणतात राजा. म्हणून मोबाईल हातात, त्याच्यामुळे चांगला व्हिडिओ काढता येईल. मग शेंगा तोडल्या आता बऱ्याच. अजून मला तर उडीद कमरा इतकं तर सोपी नाही झालं. जाम जाम. आयश ला म्हणते शेपू. आपला बगीचा इकडं शेपू जामा जामा आहे की नाही कोणी यार. संच आम्हाला जांब.
ओह. चला वर जाएंगे हम. चला आता वर जाऊ, मस्त जांब तोडू.